छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या या घटनेनं अख्खा महाराष्ट्र हादरलाय. अमित साळुंके या BSc झालेल्या युवकाचा खून प्रत्येकाच्या मनाला चटका लावून गेला. लग्न झाल्यानंतर अवघ्या 2.5 महिन्यात अमित साळुंकेचा खून झाला, तोही आंतरजातीय विवाहामुळेच. या घटनेनं मात्र प्रेमापेक्षा जात मोठी या विचारसरणीच्या प्रवृत्तींची अजूनही समाजात घर केलेलं दिसतं एवढं मात्र नक्की. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. BScचं शिक्षण घेतलेला अमित साळुंके वय वर्ष 24 व BScच्या द्वितीय वर्षात शिकणारी विद्या वय वर्ष 19 हे दोघं एकाच गल्लीत राहत होते. अमितचे वडील मुरलीधर हे प्लंबरचं काम करतात, तर विद्याचे वडील गीताराम कीर्तिशाही हे प्लंबरचे ठेकेदार आहेत. त्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारणाची प्रेरणा घेऊन धर्मपरिवर्तन देखील केलं होतं. वेगवेगळ्या वर्गात शिकणारे अमित आणि विद्या हे एकाच शाळेत शिकत होते. त्याचप्रमाणे एका गल्लीत सुद्धा राहत असल्यानं त्यांची लहानपणापासूनच ओळख होती. विद्याचा चुलत भाऊ अप्पासाहेब कीर्तिशाही हा एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता होता. अमित ही त्याच्याच ग्रुपचा सदस्य होता, त्यामुळे अमितचं त्यांच्या घरी येणं जाणं कायमचंच असायचं. त्यातच शाळेपासून ओळख असलेला अमित आणि विद्या आता कॉलेजला जायला लागले होते आणि त्यांच्या ओळखीचं प्रेमात देखील रूपांतर झालं. मात्र विद्याच्या घरातून त्यांच्या प्रेमाला विरोध झाला होता. तिच्या वडिलांनी विद्याचे लग्न परस्पर दुसरीकडे ठरवून देखील दिलं होतं. हे समजताच अमित आणि विद्या घरातून पळून गेले. 2 मे रोजी त्यांनी आळंदीत लग्न देखील केलं. इकडे मात्र विद्याच्या घरच्यांनी जवाहर नगर पोलीस ठाण्यात विद्याची बेपत्ता म्हणून तक्रार दिली. संतापलेल्या विद्याच्या कुटुंबियांनी तिचा शोध देखील सुरू केला होता. विद्याच्या कुटुंबातील सदस्यांनी अमितच्या घरच्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील द्यायला आता सुरुवात केली होती. ते दोघं जिथे दिसतील तिथेच त्यांना संपवणार अशी धमकी देखील विद्याचा बाप गीतारामने अमितच्या घरच्यांना दिली होती. थोड्या दिवसांनी अमितच्या वडिलांनी अमितशी संपर्क केला आणि अमित आणि विद्या यांना घरी बोलवलं. आळंदीत त्यांचं हिंदू रिवाजाप्रमाणे लग्न देखील झालं होतं. त्यानंतर 13 जून रोजी पुन्हा बौद्ध रीतिरिवाजाप्रमाणे त्यांनी लग्न देखील केलं. लग्न केल्यानं त्यांना वाटलं की आता विद्याच्या घरची देखील शांत होतील असा विचार त्यांनी केला. मात्र जातीचं भूत डोक्यात बसलेला गीताराम यांनी पोटच्या पोरीचा संसार, घर, प्रेम हे त्यांना काहीच दिसलं नाही. त्यांनी शांत डोक्याने कट रचला आणि 14 जुलैचा तो दिवस उजाडला. अमित आता जीवाच्या भीतीनं जास्त घराबाहेर देखील पडत नव्हता. एके दिवशी घरी असलेल्या अमितला त्याच्या मित्राने बोलवलं, म्हणून तो घरापासून काही अंतरावर गेला.
आणि त्याच वेळी वीजही गेली आणि अंधाराचा फायदा घेत गीताराम व अप्पासाहेब कीर्तिशाही यांनी अमितवर चाकूने वार केले. वार एवढे जबर केले की त्याच्या पोटावर आणि मांडीवर तब्बल 8 वार झालेले होते. अमित जीवाच्या आकांताने ओरडत होता. त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. त्याची पत्नी विद्याही दवाखान्यात त्याच्याबरोबर होती. पण 25 जुलै रोजी मात्र त्याची मृत्यूशी असणारी झुंज संपली आणि विद्याजवळ असतानाच त्यानं अखेरचा श्वास देखील घेतला. आणि अवघ्या 2.5 महिन्यात त्यांच्या प्रेमविवाहाचा शेवट झाला. जातीचं भूत डोक्यात बसलेल्या गीताराममुळे अमितचा खूनही झाला आणि पोटच्या पोरीचा आधारही तुटला. तिने आता कुणाकडे बघायचं, कसं जगायचं या प्रश्नाचं उत्तर मात्र खुद्द गीतारामकडेही नसणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा व Primenews Vita या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.